हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकवीस ते एकतीस. देवा तुझ ऐसा निज गुरु आणि आरती धणी कान करू, एथ भीड कवणाची धरू, तू माय अमुची. हा गा कामधेनूचे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवण साकडे, का आपुलेनि सुरवाडे इच्छावेना. देखे अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहाना जरी फुटावे, तरी सायासु का करावे मागील ते. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती जाहलासी जरी. तरी आपुलिया सवेसा कान मागावासी परेशा, देवा हा सुकाळू मानसा पाहला असे. देखे सकळारतीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ जहाले विजयी माझे. जी जी परममंगळधामा देवदेवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणूनिया.
जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागूनी पाही जिया परी. तैसे देवा तू ते पुसिजतसे आवडे ते, आपुलेनि आर्ते कृपानिधी. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थु म्हणे. देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग इथे भीड कोणाची धरायची? दैववशात कामधेनूचं दुभतं जर प्राप्त झालं तर तशा प्रसंगी हवं ते मागण्यास कमी का करावं? चिंतामणी जर हाताला आला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवी तशी इच्छा का करू नये? पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तिथे तहानेने जर तडफडत राहायचं तर मग तिथपर्यंत येण्याकरता केलेले मागचे श्रम कशाकरता करायचे? त्याप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हातात आला आहेस तर मग हे परमेश्वरा, आपल्या इच्छेला येईल तसं तुझ्याजवळून का मागून घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल होण्याची ही वेळ आली आहे. पहा, माझ्या सर्व मनोरथांचं जीवित सफल झालं. आज माझं पूर्व पुण्य यशस्वी झालं आणि माझ्या मनातील हेतू आज तडीस गेले. कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचं स्थान आणि सर्व देवात श्रेष्ठ अशा देवा, तू आमच्या ताब्यात आला आहेस म्हणून. पहा, जसं लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काहीच नसते, तसं हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल त्याप्रमाणे तुला वाटेल ते विचारित आहे. तर मग परलोकी कल्याणकारक आणि इहलोकी आचरण्याला योग्य असं जे असेल ते एक मला निश्चित करून सांग, असं अर्जुन म्हणाला. हरिओम.